गरजे कातळ हे मृदू अंतरातून, हर हर महादेव गरजे खडे कपारीतून.
नमस्कार, शंभूराजे मित्रमंडळ देऊळवाडा ग्रुपकडून मी चिन्मयी जगदीश किणेकर तुमचे सर्वांचे स्वागत करते. आमचा ग्रुप प्रतापगड किल्ल्याची प्रतिकृती सादर करीत आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी पहिलाच लागतो तो म्हणजे महादरवाजा. महादरवाजातून समोर गेल्यावर लागतो तो म्हणजे सूर्यबुरुज. सूर्यबुरुजावर उभं राहिल्यावर संपूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवता येते. महादरवाजाच्या डावी बाजूला लागतो तो म्हणजे जुना महादरवाजा. सध्याच्या काळात तो बंद ठेवण्यात आलेला आहे. जुना महादरवाजाच्या समोरच लागतो तो म्हणजे नगारखाना आणि नगारखान्याच्याच मागे तलाव आहे. प्रतापगड किल्ल्यावर एक मुख्य तलाव आहे. त्या काळात मोरोपंत पिंगळे यांनी किल्ला उभारण्यासाठी याच तलावातील दगडांचा वापर केला होता. या किल्ल्यावर घरे आणि विहिरी सुद्धा आहेत. पुढे गेल्यावर लागतो तो म्हणजे यशवंत बुरुज. तसेच या किल्ल्यावर शिवाजी महाराजांची कुलदैवता भवानी माता असे सुद्धा मंदिर आहे. आता आपण जाणार आहोत ते बाले किल्ल्याच्या दिशेने. बाले किल्ल्याच्या प्रवेशद्वारालाच लागून हनुमान मंदिर आहे. आणि प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर केदारेश्वर मंदिरचे दर्शन होते. या किल्ल्यावर दोन गुप्त दरवाजे पाहायला मिळतात. आता आपण जाणार आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकडे. इथे आधी राजवाडा होता, त्यानंतर शिवाजी महाराजांचे स्मारक बांधले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामागेच रेडका बुरुज आहे. प्रतापगड किल्ल्याचे बांधकाम सन 1656 साली सुरू झाले आणि मोरोपंत पिंगळे यांच्या देखरेखीखाली पूर्ण झाले. किल्ला बांधण्यामागे मुख्य उद्दिष्टे होती. पहिलं म्हणजे जावळीच्या खोऱ्यावर नियंत्रण ठेवणे, दुसरं कोकण व घाटमाथा यांचा दुवा राखणे आणि शत्रूंच्या आक्रमणांपासून संरक्षण करणे. प्रतापगड किल्ल्याचा सर्वात प्रसिद्ध प्रसंग म्हणजे अफजल खानाचा वध. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला किल्ल्याच्या पायथ्याशी भेटायला बोलवले. त्यानंतर अफजल खानाने शिवाजी महाराजांवर हल्ला केला. त्याच क्षणी शिवाजी महाराजांनी वाघनखं आणि कट्यारीने अफजल खानाचा वध केला. असा आम्ही छोटासा प्रतापगड किल्ला बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.